नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि त्या माझ्या प्रॅक्टिसच्या, माझ्या नॉलेजच्या, माझ्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवर जे काही मी व्हिडिओ बनवतो आहे ते खरोखर सायंटिफिक आणि एकदम माहितीपूर्ण असतात. कारण माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच उद्देश आहे की तुम्हाला चांगलीच चांगली माहिती मिळाली पाहिजे. छोटे मोठे प्रॉब्लेम जे असतील तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्यामध्ये असू शकतात किंवा तुमच्या पार्टनरमध्ये असू शकतात, तर हे माझे व्हिडिओ बघून तुम्ही घरच्या घरी तुम्ही काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. कारण की कसं असतं माहिती आहे का की हा जो आपला विषय आहे हा कुठे डिस्कशन होताना दिसत नाही. कारण लैंगिक विषय म्हटलं की आपण थट्टा मस्करी करतो, एक दुसऱ्याची थट्टा करतो, पण सायंटिफिक नॉलेज आपण देत पण नाही आणि घेत पण नाही आणि इथंच आपण लॅक करतोय. तर सायंटिफिक इन्फॉर्मेशन खरोखर तुम्हाला पाहिजे असेल तरच माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजामध्ये कुठं न कुठं चांगल्यात चांगलं लैंगिक ज्ञान मिळालं पाहिजे. जर लैंगिक ज्ञान मिळालं तरच आपण आपलं समाज चांगला आपण इम्प्रूव्ह करू शकतो, समाजामध्ये चांगलं आपण काम करू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही जास्तीत जास्त जर शेअर केलं तर तुमच्या हाताने पण ही समाजसेवा झाली पाहिजे, हेच माझा उद्देश असतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळा ज्या लैंगिक समस्या असतात ह्या का उद्भवतात, कारण की लैंगिक समस्या एकट्याच्या नसून या दोघांच्या असू शकतात. तर तुम्ही जे काही तुमच्या पार्टनर बरोबर तुमचं जे बॉन्डिंग असतं किंवा तुम्ही जे चर्चा करता, तुम्ही काही डिस्कशन करता, ही जर चर्चा इन डेप्थ झाली नाही किंवा तुम्ही दिवसभरामध्ये किंवा सेक्सी टॉक केलं नाही किंवा इंटिमेट होताना काही सेक्सी टॉक केलं नाही तर तुम्हाला उत्तेजना तिला पण मिळणार नाही, तुम्हाला पण मिळणार नाही. कारण की आपण जर फक्त सेक्स टॉक केला किंवा आपण काही म्हणजे आपण काही शब्द यूज केले तर खरोखर मी तुम्हाला सांगतो की फक्त शब्दाने, फक्त इशाऱ्याने किंवा डोळ्याच्या इशाऱ्याने पण आपल्या बॉडीतली मतलब हार्मोनल लेवल वाढू शकते, टेस्टोस्टेरॉन लेवल वाढू शकते, हे तुम्हाला आजपर्यंत माहीत नसेल. कारण की टेस्टोस्टेरॉन लेवल वाढण्यासाठी कुठं न कुठं तुम्हाला ट्रिगर होणं गरजेचं असतं आणि ते ट्रिगर तुम्ही सेक्स टॉक मधून तुम्ही घेऊ शकता. तर चांगलं जर सेक्च्युअल टॉक किंवा सेक्च्युअल गोष्टी जर तुम्ही तुमच्या दैनंदिन म्हणजे लैंगिक आयुष्यामध्ये म्हणा किंवा वैवाहिक जीवनामध्ये म्हणा, जर तुम्ही जर बरोबर तुम्ही पेरल्या तर त्याचं चांगलं झाड होऊ शकतं, हे मला नक्की माहित आहे. कारण की मी बरेच माझ्याकडे पेशंट येतात, त्यांना खरोखर नॉलेज नसतं. पर्टिक्युलरली खेड्यातल्या लोकांना तर अजिबात नॉलेज नसतं, फक्त डायरेक्ट पेनिट्रेटिव्ह सेक्स करणं हाच त्यांचा उद्देश असतो. तर तसं न करता जर तुम्हाला दोघांनाही एन्जॉय करायचं असेल त्या सेक्स ऍक्टमधून किंवा इंटिमेट लाईफमधून तुम्हाला दोघांना जर तृप्त व्हायचं असेल तर खरोखर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल की तुमच्या जीवनामध्ये सेक्च्युअल टॉक याचं जर तुम्ही जर तुम्ही ॲडिंग केलं तर खरोखर तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.